मी उत्तम गायकवाड, आंबेडकरी चळवळीतील पुरोगामी विचाराचा पहिल्यापासून मी काम करत आहे. हे जो पुरोगामी महाराष्ट्राचे आहे फुले शिव आंबेडकर शिवाजी महाराजांचा, ह्याचं जर जतन आणि त्याचं जर रक्षण करायचं असेल तर संविधान विरोधी आणि मुस्लिम विरोधी जी भाजपची जी भूमिका आहे त्या भाजपला वंचितांनी आणि मुसलमानांनी कुठल्याही प्रकारचं मतदान करू नये असं नम्र आवाहन मी तमाम वंचितांना दौंड तालुक्यातून करत आहे. दौंड विधानसभेमध्ये जे जे जाती सलोखा जो अबाधित होता तो जातीय सलोखा गेल्या 10 वर्षापासून हा बिघडलेला आहे आणि जातीय सलोखाचा जर ती अबाधित ठेवायची असेल तर पुरोगामी विचाराचा जो महाराष्ट्र आहे आणि ती पुरोगामी विचार जे जोपासण्याचं जे कामकाज शरदचंद्र पवार साहेबांनी जे केलेलं आहे तेव्हा त्यांच्या पाठीमागं ठाम पद्धतीने वंचितांनी, खास करून वंचितांनी आणि मुसलमानांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं आणि आपला पुरोगामी महाराष्ट्र आणि जातीय सलोखा बिघडलेला आहे तो अबाधित ठेवण्यासाठी तुतारीला मतदान करावं अशा प्रकारचं नम्र आवाहन मी करतो. भाजप जे आहे हा पूर्ण जातीवादी पक्ष आहे आणि म्हणून जातीवादी पक्षाला भारतीय संविधानाचं आधीच त्यांनी भरपूर चिरफाड केलेले आहे आणि ते आधीच जर आपल्याला थांबवायचं असेल तर आपल्याला ह्यांना सत्तेपासून थांबवायचं असेल तर त्यांना त्यांच्या विरोधात आपण मतदान केलं पाहिजे. नाही नाही, हर घर हे संविधान जे आहे हे जे त्यांनी जे पाठवण्याचा प्रयत्न करत आहे हा पूर्ण खोटारडेपणा आहे आणि केवळ वंचिताच्या आणि दलितांची आणि आंबेडकरी जनतेची मतं घेण्यासाठी हा खोटारडा प्रचार करत आहे असा आमचा असणारा आरोप आहे.